ईनामदार मेडिकल व लाईफ केअर हॉस्पिटलचे तहसीलदार वैजनाथ भालेराव यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ शहरातील रहीम चौक भागामध्ये ईनामदार मेडिकल व लाईफ केअर हॉस्पिटलचा 15 डिसेंबर रविवारी सकाळी 11 वाजता शुभारंभ झाला. ईनामदार मेडिकल व लाईफ केअर हॉस्पिटलचे उद्घाटन औंढा तहसीलदार वैजनाथ भालेराव यांच्या हस्ते झाले. यावेळी नगराध्यक्ष प्रदीप कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, डॉक्टर इम्रान खान पठाण, डॉक्टर फिरदोस फातेमा खान, डॉक्टर मुकेश पवार, डॉक्टर रामचंद्र बोंडे, नगरसेवक अजीज कादरी, महंमद शफी, मुजाहिद इनामदार, मेहराजुद्दीन इनामदार, शफी इनामदार, सिराज इनामदार, सिद्दीक इनामदार, जावेद इनामदार, नितीश कुलकर्णी, शेख सलीम, गजानन वाखरकर, शेख हरून, अझहर इनामदार, अलीम खतीब, मोहसिन इनामदार, के आर रहीम, अन्वर पटेल, मोईस इनामदार, फेरोज इनामदार, शकील इनामदार, शेख मजहर, शेख अजगर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
औंढा नगरीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा आज ऐतिहासिक दिवस यासाठी की रहीम चौकमध्ये जी आवश्यकता होती एक मेडिकल आणि डॉक्टरची, त्यानिमित्ताने इनामदार मेडिकल अँड जनरल स्टोअर तथा लाईफ केअर हॉस्पिटल याचे मेडिकलचे ऑनर मालक मुजाहिद इनामदार, डॉक्टर इम्रान खान सर, डॉक्टर फिरदौस खान मॅडम यांनी अतिशय चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा माध्यमाने या ठिकाणी हॉस्पिटल आणि मेडिकलचा आज उद्घाटन समारोह पार पडला. या समारोहामध्ये औंढ्याचे तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय भालेराव साहेब, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सन्माननीय नगरसेवक, तुमची गावातील ज्येष्ठ मंडळी, युवक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या निमित्ताने मी डॉक्टर साहेबांना व इनामदार परिवारातील इनामदार मेडिकल जनरल स्टोअरला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद.